श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चोळप्पा महाराज यांचा मृत्यू कसा झाला, त्यानंतर स्वामी काय म्हणाले? स्वामीसुद्धा त्यानंतर 6 महिन्यांमध्ये समाधीस्थ झाले. चोळप्पा महाराज परमप्रिय हे सगळे आपल्याला माहिती आहे. अत्यंत असे भक्त स्वामींचे प्रिय होते. ज्यावेळी अक्कलकोटी श्री स्वामी समर्थ महाराज आले, पहिला घास हा चोळप्पा महाराजांच्या घरी घेतला. पण चोळप्पा महाराजांचा मृत्यू कसा झाला सांगते. चोळप्पा महाराज गेल्यानंतर 6 महिन्यातच स्वामी समर्थ महाराज समाधीस्थ झाले. कारण एवढा धक्का महाराजांना बसला होता, एवढं दुःख महाराजांना आले होते. पण कशामुळे चोळप्पा महाराज गेले, महाराज त्यांना का वाचू शकले नाही, हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता. चोळप्पा महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज ठरवतात बाहेर गावी जायचं. पण चोळप्पा महाराज म्हणतात स्वामींना, महाराज मला थोरल्या मनूरला जायचं आहे. पण स्वामी म्हणतात, चोळ्या तिकडे जायचे नाही, तिकडे काटे आहेत, ते आपल्यासाठी योग्य नाही, आपण दुसऱ्या मार्गाने जाऊ. चोळप्पा महाराज काही ऐकायला तयार नव्हते. ते म्हणाले, नाही, मला थोरल्या मनूरलाच जायचं आहे. स्वामींना सगळे संकेत माहीत होते, कारण थोरल्या मनूरला पहरी साथ चालू होती, महामारी तिथे होती. स्वामींना माहीत होतं आता चोळप्पाला स्वामींची साथ सॉरी चोळप्पाला महामारीची साथ लागणार आहे आणि त्यांचा मृत्यू अटळ आहे. स्वामींनी खूप प्रयत्न केले चोळप्पाला समजून सांगण्याचे, पण चोळप्पाला काही स्वामींचे संकेत समजले नाही. त्यानंतर ते दोघे म्हणजे चोळप्पा आणि महाराज थोरल्या मनोरला जातात. दोघांना पण महामारीची लागण होते. दोघांना पण प्रचंड ताप येतो, पण चोळप्पाचा खूपच ताप वाढत जातो. त्यांना अक्कलकोटमध्ये पोहोचता येत नव्हते. बैलगाडीची सोय केली आणि अक्कलकोटी आले. पण चोळप्पाचं काही ताप जाईना. स्वामी जरी परब्रह्म असले तरी त्यांना नियतीपुढे जाता येत नव्हते. जी रचना भगवंताने केली आहे त्यांच्याविरुद्ध स्वामींना जायचे नव्हते. स्वामींचा नाईलाज होता आणि या महामारीनं चोळप्पाचा मृत्यू झाला. स्वामींना खूप दुःख झाले, कारण स्वामींचे प्रिय भक्त चोळपा महाराज होते. आणि त्यानंतर 6 महिन्यात स्वामींनी त्यांचा निर्वाणीत जायचे जवळ आणले आणि ते सुद्धा आपल्याला सोडून गेले. स्वामींनी आपला निर्वाण दिन जवळ आणला आणि ते सुद्धा आपल्याला सोडून गेले. अशा प्रकारे चोळप्पाचा मृत्यू झाला आणि 6 महिन्यातच स्वामी समर्थ महाराज पण आपल्याला सोडून गेले. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.